लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून अनमोल कार्य करणाऱ्या पत्रकारांसाठी प्रत्येक तालुक्याला पत्रकार भवन निर्माण झालं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करू, असं मत नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष संतोष पांडागळे यांनी नरसी येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले.
नांदेडच्या बिलोली तालुक्यातील शंकरनगर येथील वृत्तपत्र विक्रेते तथा पत्रकार मोहन जळबा मोरे यांची दुचाकी मागील चार महिन्यांपूर्वी चोरीला गेली होती. त्यामुळे त्यांना वर्तमानपत्र घरोघरी टाकण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाल्यामुळे नायगाव तालुका मराठी पत्रकार संघातील पत्रकार बांधवांनी त्यांना आर्थिक मदत करून नवीन मोटरसायकल भेट दिली आहे. हा कार्यक्रम बावीस जानेवारी रोजी नरशी येथील शासकीय विश्रामगृहावर पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हाध्यक्ष गोवर्धन बियाणी यांची उपस्थिती होती, तर प्रमुख अतिथी म्हणून नूतन जिल्हाध्यक्ष संतोष पांडागळे यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर विचार मंचावर माजी जिल्हाध्यक्ष सूर्यकांत सोनखेडकर, रघुनाथ सोनकांबळे, रवींद्र संगनवार, राम तरटे, प्रशांत गवळे, प्रभाकर लखपत्रेवार, गंगाधर भिलवंडे, लक्ष्मण बर्गे, सुभाष पेरकेवार आदींची उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.